आज आगळगाव येथे तासगाव कवठे महांकाळ विधानसभेचे उमेदवार माननीय संजय काका पाटील व तासगाव कवठे महांकाळचे युवा नेते माननीय राजवर्धनजी घोरपडे सरकार यांची जाहीर सभा. या सभेच्या वेळी आगळगाव पंचक्रोशीतील लंगरपेठ, मानेवाडी, शेळकेवाडी, कुच्ची येथील मतदार उपस्थित होते. या सभेच्या वेळी एका मतामुळे दोन आमदार होणार आहेत, म्हणून सर्व आगळगाव पंचक्रोशीतील मतदार बंधू भगिनी यांनी माननीय संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे असे आवाहन करण्यात आले. या सभेत पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय प्रदीप काका माने पाटील, सूरज पाटील, RAMDAS SAWANT, आगळगाव येथील सर्व प्रतिष्ठित ज्येष्ठ मंडळी उपस्थित होते.
प्रचारार्थ उपस्थित आगळगावमधील सर्व ग्रामस्थ मंडळी, बंधूंनो, आजची आपली ही निवडणूक नवीन करोड चालू असणारी निवडणूक आहे.
यावेळी बोलताना माननीय राजवर्धन घोरपडे सरकार.
आपल्या विभागामध्ये जो विधानसभेचा 15 वर्षाचा बॅकलॉग होता, तो बॅकलॉग भरून काढण्याची आपल्याला एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. आपल्या एका मतातून दोन आमदार निवडले जाणार आहेत. त्यामुळं वेळ जास्त न घेता काकांना बोलायची संधी देऊया आणि येत्या 20 तारखेला आपण काकांच्या या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून काकांना असं प्रचंड मताधिक्य देऊया, एवढंच आवाहन मी या लोकांना करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
आम्ही कधी जाहिराती दिल्या नाहीत, आम्ही कधी सोशल मीडियावरून ते व्हायरल केलं नाही, फिरवलं नाही. असं असताना तुमच्या गावात गाड्या येत आहेत पुकारायला, त्यांच्या गाड्या येत आहेत ना पुकारायला, त्यात काय म्हटलं जातंय? म्हैसाळ टेंभूचे जनक. आता कवठे महांकाळकरांना राग कसा येत नाही हा माझ्या पुढे प्रश्न आहे. म्हैसाळचं पाणी आणलं घोरपडे सरकारने, त्यांनी त्यांच्या राज्यमंत्री पदाची कारकीर्द सगळी खर्च केली आणि ज्या मतदारसंघाच्या लोकांनी मला आमदार केलं, आमदार झालो म्हणून मी राज्यमंत्री झालो, ती आठवण ठेवून त्यांनी या मतदारसंघामध्ये 5 वर्ष खर्च करून पाणी आणलं. ते म्हणत नाहीत अजून आम्ही जनक, पण ही लबाड थोबाड बोलणारी माणसं तुमच्याकडे येत आहेत, पुन्हा तुमची चेष्टा करताय. जीवन मरणाचा प्रश्न असणारा पाणी अशा वेळेला सुद्धा ही माणसं आपली चेष्टा करतात, मतासाठी खोटं राजकारण करतात. अशी माणसं एका बाजूला आहेत आणि प्रामाणिकपणानं तुमचं काम करणारी माणसं एका बाजूला आहेत. आता आपल्याला न्याय द्यायचा आहे, मी तुमच्या पुढे न्याय मागतोय, काम आम्ही केलंय, आज मत तुम्ही देणार आहात का नाही हा माझा तुमच्या पुढे प्रश्न आहे.
गावातल्या इथं बसणारी माणसं तुम्ही आपल्या संबंधित, घोरपडे सरकारांच्या संबंधित आपल्या संबंधित आहेत, पंचकृषीतून आलेली माणसं आपल्या संबंधित आहेत, पण याच्या व्यतिरिक्त जी गावातली माणसं आहेत त्यांनी आपल्याला न्याय द्यायचा आहे. तो न्याय देणार आहेत का नाही हा मूळ प्रश्न आहे. का राजकारणच करायचं आहे, का भूलभुलैया करणाऱ्या माणसांच्या बरोबर राहायचं आहे, हे आता आपल्याला ठरवण्याची वेळ आलेली आहे. हा एक विषय. युतीच्या सरकारनं केलेली कामं घेऊन आम्ही तुमच्या पुढे येतोय. काय कामं केली? लाडकी बहीण, त्याच्या माध्यमातून या गावातल्या महिलांनी भरलेले अर्ज जवळजवळ 99% मंजूर झाले, त्यांचे पैसे आले. या गावातल्या म्हणण्यापेक्षा या पंचकृषीतल्या लोकांनी, महिलांनी भरलेले अर्ज मंजूर होऊन आले. लाडक्या बहिणीचे पैसे आपल्याला 1500 रुपये महिना याप्रमाणे काही ऍडव्हान्स देऊन दिवाळीच्या वेळेला लोकांना हातभार लागावा त्या लाडक्या.